सरकारतर्फे मोफत 30 भांड्यांचा संच घेण्यासाठी आत्ताच ही पावती काढा, असा करा अर्ज. राज्यातील बांधकाम कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता सरकारतर्फे मोफत 30 भांड्यांचा संच दिला जात आहे. जर तुम्ही बांधकाम क्षेत्रात काम करत असाल आणि पात्रता निकष पूर्ण करत असाल तर ही योजना तुमच्यासाठी खूपच उपयुक्त ठरणार आहे. या योजनेचा उद्देश काय आहे? मोफत भांडी संच योजना राज्यातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या मजुरांसाठी सुरू करण्यात आली आहे. यामागचा उद्देश म्हणजे कामगारांचे दैनंदिन जीवन अधिक सुलभ करणे आणि त्यांच्या घरगुती गरजा भागवणे. ही योजना राज्यभरात राबवली जात असून लाभार्थ्यांची निवड विशिष्ट निकषांवर होते. योजनेत लाभ घेण्यासाठी आवश्यक पात्रता: अर्जदार बांधकाम क्षेत्रात कार्यरत असावा. बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केलेली असावी. 90 दिवसांचे कामाचे प्रमाणपत्र देखील यावेळी आवश्यक आहे. अर्जदार राज्यातील रहिवासी असावा. काय कागदपत्र आवश्यक आहेत? बांधकाम कामगार नोंदणी प्रमाणपत्र, आधार कार्ड किंवा मतदार ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा उदाहरणार्थ वीज बिल, 90 दिवसांचे कामाचे प्रमाणपत्र, अर्ज भरल्यानंतर मिळणारी पावती किंवा टोकन. अर्ज करण्याची प्रक्रिया. ही योजना ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने उपलब्ध आहे. अर्ज केल्यानंतर तुम्हाला पावती किंवा टोकन दिलं जातं. ही पावती भांडी संच प्राप्त करताना अत्यावश्यक असते, त्यामुळे ती सुरक्षित ठेवणे महत्त्वाचे आहे. ही योजना कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये राबवली जाते? सध्या ही योजना संपूर्ण राज्यभर राबवली जात आहे. उदाहरणार्थ, रत्नागिरी जिल्ह्यातही लवकरच वाटप होणार आहे. संबंधित जिल्हा परिषद व स्थानिक प्रशासन यांच्या समन्वयातून या योजनेची अंमलबजावणी केली जाते. तुम्ही देवगड तालुक्यातील असाल तर स्थानिक बांधकाम कामगार केंद्राशी संपर्क करणे आवश्यक आहे. आता एक महत्त्वाची सूचना. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्ज करताना योग्य माहिती आणि कागदपत्रांसह पावती मिळवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अनेक वेळा फॉर्म भरल्यानंतर पावती घेतली जात नाही आणि त्यामुळे लाभ घेता येत नाही. हे टाळण्यासाठी संपूर्ण प्रक्रिया काळजीपूर्वक पार पाडा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.